नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यात महादेवांची केली जाणारी अति उच्च कोटीची सेवा म्हणजे रूद्राभिषेक. श्रावण महिन्यात आपण रूद्राभिषेक कसा करावा, कधी करावा, रुद्राभिषेक करताना कोणत्या सेवा कराव्या आणि कोणकोणत्या कारणासाठी आपण रूद्राभिषेक करू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. 2024 मध्ये श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 या तारखेपासून चालू होत आहे आणि योगायोगाने पहिला श्रावणी सोमवार हा 5 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर आपण महादेवांची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आपण संपूर्ण महिनाभर रुद्र अभिषेक देखील करत असतो. ज्यांना संपूर्ण महिनाभर रुद्र अभिषेक करणं शक्य नाही त्यांनी फक्त श्रावण सोमवारी रुद्राभिषेक करायचा आहे. आता हा रुद्र अभिषेक हा महादेवांची अति उच्च कोटीची सेवा असली तरी देखील बघा या रुद्र अभिषेकाचे भरपूर असे महत्त्व आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही त्या आजारी व्यक्तीला रुद्र अभिषेक करून त्याचं तीर्थ प्यायला देऊ शकतात. त्याचप्रमाणे घरात एखादी व्यसनी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीला देखील तुम्ही रुद्र अभिषेक करून त्याचं तीर्थ तुम्ही प्यायला देऊ शकतात. परंतु जर का तुम्हाला आजारी व्यक्तीसाठी आणि व्यसनाधीन व्यक्तीसाठी ही सेवा करायची असेल तर तुम्हाला ही सेवा सलग 40 दिवस करणं गरजेचं आहे. बघा, ही सेवा तुम्हाला संपूर्ण 40 दिवस करायची आहे आणि तुम्हाला हे तीर्थ त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. आता ज्यांना या गोष्टीसाठी ही सेवा करायची नसेल त्यांनी फक्त श्रावणी सोमवारी रुद्र अभिषेक केला तरी चालेल किंवा तुम्ही संपूर्ण महिनाभर रुद्र अभिषेक करू शकतात. याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जिथे पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या जागेवर एक पाट मांडा, पाटावर एक कपडा अंथरून घ्या. आपल्याला कुठलीही पूजा करायच्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तर मी इथे एक दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून घ्या. पाटाच्या दुसऱ्या बाजूला थोड्याशा अक्षदा ठेवून यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता गणपती बाप्पांना आपण देवपूजा करताना अंघोळ घातलेली असते. तुम्ही अभिषेक घालून देखील गणपती बाप्पांची पुन्हा स्थापना करू शकतात. यानंतर आपल्याला रुद्र अभिषेक करण्यासाठी एक तामण किंवा मोठं ताट घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरात असलेली शिवलिंग आपल्याला घ्यायची आहे.
जर का रुद्र अभिषेक तुम्हाला करायचा असेल आणि तुमच्याकडे जर का रुद्र यंत्र असेल तर तुम्ही रुद्र यंत्र घेऊन देखील तुम्ही रुद्र अभिषेक करू शकतात. जर का तुम्ही ही सेवा व्यसनी व्यक्तीसाठी किंवा आजारी व्यक्तीसाठी करत असाल तर तुम्ही आवर्जून रुद्र यंत्र घ्यायचं आहे. आता बघा, इथे मी पंचामृत एका भांड्यात घेतलेला आहे आणि एका भांड्यात स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून यावर मी शिवलिंग ठेवून घेतलेले आहे. शिवलिंग ठेवताना शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे, जिथून पाणी खाली येतं तो भाग आपल्याला उत्तर दिशेला येईल या पद्धतीने शिवलिंग ही ठेवायची असते. आता तुमची ज्या ठिकाणी उत्तर दिशा असेल त्या बाजूला तुम्हाला हा निमुळता भाग ठेवायचा आहे. यानंतर रुद्र अभिषेक करताना आपल्याला काही सेवा करायच्या असतात. मग अशा वेळेस तुम्ही गळती पात्र लावून तुम्ही ह्या सेवा करू शकतात. गळती पात्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील पाणी अर्पण करून सेवा करू शकतात. आता सर्वात अगोदर आपल्याला शिवलिंगावर स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पंचामृत आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. पंचामृत घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे. जर का तुम्ही ही सेवा कोणाला तीर्थ देण्यासाठी करत असाल किंवा आजारी व्यक्तीसाठी करत असाल, व्यसनी व्यक्तीसाठी करत असाल तर इथे तुम्ही नुसता पाण्याचा वापर केला तरी चालणार आहे, कारण आपल्याला ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही नुसतं पाण्याने अभिषेक केला तरी चालणार आहे. तर बघा, या पद्धतीने पंचामृत आणि स्वच्छ पाण्याने शिवलिंगाला इथे मी अभिषेक करून घेतलेला आहे. यानंतर बघा, तुमच्याकडे जर का या पद्धतीचं गळती पात्र असेल तर आपल्याला हे गळती पात्र या शिवलिंगावर ठेवायचं आहे आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहे. या गळती पात्रामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घालायचं आहे. आता रुद्र अभिषेक करताना ही सेवा थोडी मोठी असते, कमीत कमी तुम्हाला 1 ते 1.5 तास या सेवेला लागू शकतो. त्यामुळे आपल्याला एक तांब्याभर पाणी जवळ ठेवायचं आहे आणि खाली जे आपण तामण किंवा ताट घेणार आहोत हे ताट आपल्याला खोलगट आणि थोडं मोठं घ्यायचं आहे. तांब्याच्या किंवा पितळाच्या भांड्यामध्ये आपल्याला चुकूनही कधीही दूध किंवा पंचामृत अजिबात टाकायचं नसतं. अभिषेक करताना या गळती पात्रामध्ये आपल्याला फक्त स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि गळती पात्र असल्यामुळे आपल्याला आपल्या सेवा देखील करता येतात. तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ यांचं नित्य सेवेचं पुस्तक असेल तर यामध्ये सर्व सेवा दिलेल्या आहेत. त्या सेवा आपल्याला या अभिषेक करत असताना करायच्या आहेत. सेवा करताना बसायला आसन घ्यायचं आहे, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. यानंतर गळती पात्र लावल्यानंतर आपल्याला काही सेवा चालू करायची आहे. यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन बोलायचं आहे. यानंतर गणपती अथर्व शीर्षाचं पठण आपल्याला करायचं आहे.
यानंतर रामरक्षा स्तोत्रामधील 1 ते 9 ओव्या आपल्याला बोलायच्या आहेत. यानंतर एक वेळा शिवमहिम स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर श्रीरुद्र अध्याय पठण करायचं आहे. चमक नमक सहित संपूर्ण एक वेळा पठण करायचं आहे. शिव कवच एक वेळा, शिव गायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा. तर या सर्व सेवा आपल्याला अभिषेक करताना करायचं आहे. या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला अभिषेक करायचं थांबवायचं आहे, गळती पात्र काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला शिवलिंग उचलून घ्यायची आहे, तिला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात त्या ठिकाणी थोड्याशा अक्षदा ठेवून शिवलिंग ठेवायचे आहे. तुम्ही जर का वेगळी पूजा मांडणार असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला ही शिवलिंग ठेवायची आहे. शिवलिंग ठेवताना त्याचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला करायचा आहे. यानंतर शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू कधीही चुकूनही अर्पण करू नये. तर आपल्याला या पद्धतीचा जो भस्म आहे तो भस्म आपल्याला 3 बोटांनी महादेवाच्या शिवलिंगाला लावून घ्यायचा आहे. भस्म नसेल तर बघा चंदन, जे पांढरं चंदन आहे ते देखील तुम्ही अर्पण करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला महादेवांना भस्म लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जर का आपल्याकडे पांढऱ्या कलरचं फूल असेल तर पांढऱ्या कलरचं फूल अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर का ही पूजा थोडीशी पूजा डेकोरेट करून जर का करायची असेल तर तुम्ही एका डिशमध्ये देखील याच पद्धतीने महादेवाची शिवलिंग ठेवू शकतात. कारण आपल्याला सोमवारी आपल्याला काही धान्य अर्पण करायचं असतं आणि त्यासाठी तुम्ही या पद्धतीची एक प्लेट देखील घेऊ शकतात. यात पण आपल्याला त्याच पद्धतीने महादेवांना भस्म लावून घ्यायचं आहे. गणपती बाप्पा मांडले असतील तर गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं आहे. महादेवाच्या शिवपिंडीवर आपल्याला बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी त्रिदल असावं, तुटलेलं बेलपत्र कधीही अर्पण करू नये. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथं अर्पण करावं. बेलपत्राचा देठाचा जो जाड भाग असतो तो भाग आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि यानंतर देठ समोर येईल या पद्धतीने पालथं बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तर पहा, बरेच जण चुकीच्या पद्धतीने बेलपत्र अर्पण करतात, तर बेलपत्र याच पद्धतीने अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर का धोत्र्याचं फूल असेल तर धोत्र्याचं फूल, पांढरी फुलं तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकतात.
तर या पद्धतीने पूजा झाल्यावर आपल्याला 108 वेळा शिवाची नावं घेऊन म्हणजेच आपल्याला अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. तुमच्याकडे जर का 108 बेलाची पानं असतील तर तुम्ही अष्टोत्तर नामावली म्हणत 108 बेलाची पानं तुम्ही महादेवाला अर्पण करू शकतात. जर का तुमच्याकडे बेलाचं एकच पान असेल तर तुम्ही ते बेलाचं पान हातात घ्या आणि 108 वेळा शिवाची अष्टोत्तर नामावली म्हणून झाल्यानंतर तुम्ही हे बेलपत्र शेवटी, सगळ्यात शेवटी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला शिव ध्यान करायचं आहे. 11 वेळा तुम्हाला शिवशंकर ध्यान करायचं आहे आणि यानंतर तुम्ही बघा महादेवांची कोणतीही आरती करू शकतात. तुम्हाला जी आरती आवडते ती आरती तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला प्रत्येक सोमवारी रुद्र अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जी पूजा तुम्ही सोमवारी मांडलेली असेल, रुद्र अभिषेक केलेला असेल, त्यानंतर आपल्याला महादेवांसमोर थोडा खडीसाखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. धूप दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे आणि शेवटी महादेवांची आरती करायची आहे. आता यानंतर पहा, आपण रुद्र अभिषेक करून जे तीर्थ आहे ते तीर्थ आपल्याला व्यसनी व्यक्तीला किंवा आजारी व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना हे तीर्थ तुम्ही प्रसाद म्हणून प्यायला देऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्ही रुद्र अभिषेक करू शकतात. श्रावण महिन्यातील तुम्ही पाचही सोमवारी रुद्र अभिषेक करू शकतात. आता या ज्या सेवा आहेत या सेवा तुम्हाला नित्य सेवेच्या पुस्तकामध्ये एकाच पुस्तकामध्ये सर्व सेवा मिळून जातील.